नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. जसं पालेभाज्यांच्या फळभाज्यांच्या देठांमध्ये पोषणमूल्य दडलेली असतात ना, अगदी तसंच फळांच्या आणि फळभाज्यांच्या सालींमध्ये जास्त प्रमाणात पोषणमूल्य उपलब्ध असतात. आणि नेमकं आपण फळांच्या साली आणि फळभाज्यांच्या साली फेकून देतो. आपण मागे कोथिंबिरीच्या देठांपासून एक रेसिपी पाहिली होती, तसंच आज आपण दोडक्यांच्या सालीपासून काय करता येते ते पाहूया. आपल्याला भाजी मंडईतून ताजा कडक अर्धा किलो दोडका आणायचा आहे आणि त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. आता एका बोलमध्ये आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे आणि या कोमट पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला या दोडक्याच्या साली घालायच्यात आणि अगदी हलक्या हातानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात. आपल्याला दोडका अगदी ताजा घ्यायचा आहे आणि त्या दोडक्यावर कोणत्याही प्रकारचे डाग असता कामा नयेत आणि दोडका शक्यतो आपल्याला कोवळा घ्यायचा आहे, निब्बर दोडका घ्यायचा नाही आहे. दोडक्याच्या बाहेरील बाजूवर म्हणजे दोडक्याच्या सालीवर बऱ्याच प्रकारचे जीवजंतू असू शकतात. ते नष्ट होण्यासाठी म्हणून आपण दोडक्याच्या साली कोमट पाण्यात आणि मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुतोय. दोडक्याच्या साली स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील सगळं पाणी निथून काढायचं, नवीन पाणी घालायचं. दुसऱ्या पाण्यानं सुद्धा आपल्याला दोडक्याच्या साली स्वच्छ धुवून घ्यायच्यात. आता पाण्यातल्या दोडक्याच्या साली काढायच्यात आणि एखाद्या चाळणीमध्ये वेळणीमध्ये त्या ठेवायच्यात आणि पाणी निथळण्यासाठी ही चाळणी वेळणी आपल्याला 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत पाणी निथळतंय तोपर्यंत एक खलबत्ता घ्यायचा आहे आणि या खलबत्त्यामध्ये आपल्याला 20-25 लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, 10-12 कढीपत्त्याची पानं, 4 तिखट हिरव्या मिरच्या, चमचाभर जिरं आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घ्यायचे आहेत. खूप बारीक करायचं नाही, जाडसरच ठेचायचे आहेत. जर तुम्हाला खलबत्त्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही मिक्सरवर देखील जाडसर बारीक करून घेऊ शकता, परंतु दगडाच्या खलबत्त्यामध्ये चव खूप छान येते. हे पहा, आपले सगळे जिन्नस जाडसर कुटून झाले, ठेचून झालेत. तोपर्यंत स्वच्छ धुवून घेतलेल्या दोडक्याच्या सालींमधलं सगळं पाणी निथळलेलं आहे. आता या दोडक्याच्या साली आपल्याला सुरीच्या साहाय्यानं थोड्या थोड्या कट करून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला खूप बारीक करायचं नाही आहे, परंतु एका सालीचे किमान 4 तुकडे व्हायला हवेत किंवा साल बोटभर राहील इतकी आपल्याला ती कापायची, म्हणजे बोटाच्या उंचीच्या आपल्याला साली कापून घ्यायच्यात. काही जण या साली चिरून घेण्याऐवजी खलबत्त्यात ठेचून घेतात किंवा मिक्सरवर फिरून घेतात, परंतु तसं केल्यानं काय होतं, दोडक्याच्या सालींचं सगळं पाणी होतं आणि मग टेक्स्चर चांगलं येत नाही आणि चटणीसुद्धा अगदी मऊ होते. आज आपल्याला मऊ चटणी करायची नाही आहे, तर कुरकुरीत चटणी करायची आहे, म्हणून आपण दोडक्याच्या साली ठेचून घेणार नाही आहोत ना मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण दोडक्याच्या सालींची गोड, आंबट, तिखट, चटपटीत, पौष्टिक आणि कुरकुरीत चटणी करतोय. आता कढईमध्ये आपल्याला 6 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण चिरून घेतलेल्या दोडक्याच्या साली यामध्ये घालायच्यात. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला या साली मोठ्या आचेवर एकसारख्या परतत राहायच्यात. 1 मिनिटानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर या साली आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत एकसारख्या परतत राहायच्यात.
लक्षात ठेवा, आपल्याला मंद आचेवर या साली परतून घ्यायच्या नाही. जर तुम्ही मंद आचेवर या साली परतत राहिलात ना तर सगळ्या दोडक्याच्या सालीला पाणी सुटेल, सगळा गचका होईल. आणि आपल्याला तर अगदी कुरकुरीत चटणी करायची म्हणून मध्यम आणि मोठ्या या दोन्ही आचेवर आपल्याला या साली परतत राहायच्यात, परंतु करपू मात्र अजिबात द्यायचे नाही आहेत. त्यामुळे गॅसची फ्लेम काही काळ मध्यम काही काळ मोठी करायची आणि आपल्याला एकसारख्या या दोडक्याच्या साली परतत राहायच्यात. तसा दोडक्याच्या सालीला उग्र दर्प नसतो, दोडका गोडच असतो, तरीसुद्धा असं छान प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलं ना तर दोडक्याच्या सालीचा सगळा कच्चा उग्र दर्प उडून जातो. हे पहा, जवळजवळ 10 ते 15 मिनिटं आपण दोडक्याच्या साली परतून घेतल्यानंतर दोडक्याच्या सालीनं तेल सोडायला सुरुवात केली आहे आणि दोडक्याच्या साली आता बऱ्यापैकी कुरकुरीत झालेल्या आहेत. आता या दोडक्याच्या साली आपल्याला काढून घ्यायच्यात, परंतु दोडक्याच्या साली काढून घेताना कढईच्या कडेशी या दोडक्यांच्या सालीचं तेल निथळून घ्यायचं आणि मग ताटामध्ये काढून घ्यायच्या. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर त्या पसरवून घ्यायच्यात आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायच्यात. आता हे जे कढईमध्ये तेल उरले ना यामध्ये आपण खलबत्त्यामध्ये तयार केलेला ठेचा घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा ठेचा आपल्याला एकसारखा तेल सुटेपर्यंत परतत राहायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आता यामध्ये चिमूटभर हिंग देखील घालू शकता. हे पहा, अगदी एका मिनिटातच ठेच्यानं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता आपण परतून घेतलेल्या दोडक्याच्या साली यामध्ये घालायच्यात आणि या ठेच्याबरोबर या दोडक्याच्या साली आपल्याला मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत एकसारख्या परतत राहायच्यात. जेव्हा पहिल्यांदा आपण दोडक्याच्या साली परतून घेतल्या ना त्यावेळी त्या अगदी काही पूर्णपणे कुरकुरीत झाल्या नव्हत्या, 90% कुरकुरीत झाल्या होत्या. म्हणून आपल्याला या ठेच्याबरोबर या साली कुरकुरीत होईपर्यंत आणखी 5 मिनिटं मंद आचेवर एकसारख्या परतत राहायच्यात. हे पहा, जवळपास 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर एकसारखं परतत राहिल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, पाव वाटी भाजलेल्या खोबऱ्याचा किस आणि पाव वाटी भाजलेले पांढरे तीळ घालायचे. आणि आता हे सगळे जिन्नस मंद आचेवर आपल्याला या दोडक्याच्या साली आणि खरड्याबरोबर म्हणजे ठेच्याबरोबर एकसारख्या परतत राहायच्यात. मी मुठभर शेंगदाणे खमंग खरपूस भाजून घेतले, त्याने मिक्सरवर त्याचा बारीक कूट केला होता, त्याचा पाव वाटी कूट तयार झाला. तसंच मूठभर खोबऱ्याचा किस घेतला होता, तो सुद्धा अगदी हलका भाजून घेतला होता आणि पांढरे तीळसुद्धा अगदी हलके भाजून घेतले होते. आणि शेंगदाण्यांची आपल्याला टरफलं काढायची नाही, टरफलांसहित आपल्याला शेंगदाणे बारीक करायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चमचाभर खसखस देखील घालू शकता. हे पहा, 2-3 मिनिटात सगळे जिन्नस परतून घेतल्यानंतर आता आपली चटणी आणखीन कुरकुरीत झाली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर, 2 चमचे पिठी साखर, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण ठेचा तयार करताना देखील मीठ घातलं आहे, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊनच आपल्याला मीठ घालायचं आहे. 2 चमचे कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी घालायचं आहे. सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचे. चटणी आणखीन पौष्टिक होण्यासाठी तुम्ही यामध्ये आत्ता 2 चमचे भाजलेले जवस देखील घालू शकता. आमचूर पावडर नक्की वापरायची आहे आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपल्याला आमचूर पावडरच्या तिप्पट म्हणजे 2 चमचे पिठी साखर वापरायची आहे.
मी काय पिठी साखर वापरली नाही आहे, साधी साखर पोळपाटावर लाटण्यानं बारीक करून घेतली आहे. आणि कलोंजीसुद्धा नक्की वापरा, कलोंजी पौष्टिकही असते, शिवाय कलोंजीमुळे चटणी आणखीन चविष्ट तर होतेच, शिवाय कुरकुरीतही होते. आपण यामध्ये सरते शेवटी मीठ आणि पिठी साखर घातली आहे. आता या चटणीला पाणी सुटेल, चटणी ओलसर होईल, तिचा कुरकुरीतपणा निघून जाईल. तो कुरकुरीतपणा परत येण्यासाठी आपल्याला ही चटणी मंद आचेवर अर्धा मिनिट एकसारखी परतत राहायची आहे. अर्धा मिनिट मंद आचेवर सगळे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. परंतु गॅस बंद जरी केला तरी आपल्याला हे सगळे जिन्नस हलवायचे, थांबायचं नाही आहे, परतायचे, थांबायचं नाही, कारण कढई अजून गरम आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा ही चटणी आपल्याला मिनिटभर एकसारखी हलवत राहायची, नाहीतर ती तळाशी लागेल. ऐकलात ना आवाज? आपली चटणी किती मोकळी फडफडीत आणि किती कुरकुरीत झाली आहे, तरी ती अजून पूर्णपणे थंड झाली नाही आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ती आणखी कुरकुरीत होणार आहे. तयार झालेली ही चटणी आपल्याला एखाद्या बोलमध्ये काढून घ्यायची, पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. या चटणीमध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, त्यामुळे ही चटणी महिनाभर फ्रीज बाहेर अगदी आरामात टिकते. तुम्हीसुद्धा दोडक्याच्या साली फेकून न देता अशा प्रकारे गोड, आंबट, तिखट, चटपटीत दोडक्याच्या सालींची चटणी तयार करा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.